हर्षवर्धनजी, माझी तुम्हाला एक विनंती आहे की पंजाबरावांनी सांगितलेलं स्पिरिट जे आहे ते तेच आहे, पण शेतकऱ्यांच्या कल्याणाची आता योजना बदलली आहे, पद्धती बदलली आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे. आम्ही आता मोठं Nagpur ला पंजाबराव देशमुखाच्या नावाने 450 कोटी रुपयाचं ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटर बांधतोय. त्याचं एकदा डिझाईन तुम्ही बघा. आणि आता शेतकऱ्याला प्रशिक्षित करण्याची गरज आहे. आणि मी जेव्हा ठरवलं की आता जेव्हा करायला लागलं की प्रत्येक गोष्ट आपण केल्याशिवाय लोकांना सांगितली तर लोक विश्वास नाही ठेवत. आता काळ बदलला, टेक्नॉलॉजी बदलली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये, जसं आता ही फिल्म आपण बघितली, सिद्धराव आम्ही बरोबर होतो, एका एकरामध्ये 340 संत्र्याची झाडं आहेत इथे स्पेनमध्ये, व्हॅलेन्शियाला गेलो होतो आम्ही, आणि आपल्याकडे 100. त्यांचं एकरी उत्पन्न 25 ते 30 टन, आपलं 4 ते 5 टन. कसा शेतकरी पुढे जाणार? आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, याची टेक्नॉलॉजी आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत शिकवली पाहिजे. आपल्या नर्सरी ज्या आहेत त्या बऱ्याच अर्थी जी कलम तयार होते ते आम्ही बघितली, किती सायंटिफिक रीतीने कलमा तयार केल्या त्यांनी. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कृषी क्षेत्रामध्ये विदर्भ कमीत कमी सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे. परवा माझ्याकडे प्रतापराव जाधव आले, बोलता बोलता असंच गप्पा मारत असताना पार्लमेंटमध्ये आले होते त्यांच्या कामाकरता. ते म्हणाले, अहो आमच्याकडे मका खूप लागला. म्हटलं फार चांगलं, कारण मक्याचा भाव इथेनॉल बनायला सुरुवात झाली, तो 1200 रुपये क्विंटलचा भाव 2600 रुपये क्विंटल झाला. तेवढे ते नाही झालं, तुम्ही म्हणे आमच्याकडे जे नदी नाले खोलीकरण केले, तलाव बांधले तिकडे बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा पॅटर्न म्हणून, त्याच्यामुळे सगळ्यांच्या विहिरीला पाणी आलं. अनेक विहिरींना पाणी आल्यामुळे आमच्याकडे आता दोन दोन पिकं सुरू झाले, इरिगेशन सुरू झालं आणि आता सगळे लोक वलित करायला लागले आणि त्यांचं उत्पन्न वाढलं. पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये आम्ही 36 तलाव बांधले. 350 एकर जमीन, 3500 एकर जमीन पाण्याखाली आली. आता मी दर जिल्ह्यात सांगतो की आता तुम्ही या, मी फुकट तलाव बांधतो, जिथे नॅशनल हायवेचं काम आहे, आम्हाला माती पाहिजे, तुम्ही आम्हाला माती द्या, आम्ही तलाव बांधून देतो. हळूहळू याच्यात आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, राजकीय कार्यकर्त्यांची ओनरशिपच नसेल, त्यांचा इंटरेस्टच नसेल, तर मग ही योजना यशस्वी नाही होऊ शकत. ज्या ठिकाणी त्यांनी माझ्या मतदारसंघात मला इतके तलाव करायचे, इतकं जलसंवर्धनाचं काम करायचं आहे, या संत्र्याच्या बगीचे हे करायचे, मी इतकं तुम्हाला सांगतो, माझ्याकडे ऑर्गॅनिक तूर लावली, माझी पत्नी शेती बघती, पण MSc आहे. आम्ही आमच्या गावालाच जातो, जेवायला तर मी गावाला नेहमी असतो. मला खूप आनंद झाला. ऑर्गॅनिक असून यावेळी मला 5 एकरामध्ये 74 क्विंटल तूर झाली, जवळपास 14 क्विंटलचा ॲव्हरेज ऑर्गॅनिक.
आणि ऊस 88 टन झाला एकरी. आणि माझ्याकडे ग्रीन हाऊसमध्ये वांगे, सिमला मिरची सगळ्या भाज्या तयार केल्या. आता मी ऑर्गॅनिक बाजार Nagpur ला सुरू करतोय की शेतकरी डायरेक्ट भाजी विकणार. तर एवढी टेक्नॉलॉजी बदलली आहे की आज आपण त्याची कल्पना, पण ही टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफॉर्मेशन होतच नाही. कारण कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय, लेक्चरर्स यांचं काम आहे की यांनी लोकांना बोलवलं पाहिजे, ते ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्याकडनं झालं पाहिजे. ते होत नाही, ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. मी एकदा पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या VC साहेबांना सांगितलं होतं की जोपर्यंत एका एकरमध्ये <laughs> 12 क्विंटल सोयाबीन होत नाही मला काही सांगू नका, म्हणलं मी नाही ऐकत तुमचं काही. आणि मी तर म्हणलं मी या मताचा आहे की तुम्ही बीट सीड तयार करा, तुमचा ब्रँड तयार करा, विका, तुमचे पगार काढा. तुम्ही तुमच्या विद्यापीठामधून जर तुम्ही चांगलं सीड तयार, तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमचे पगार सरकारी पैशातून देतो, जरूर देऊ, 5वं वेतन आयोग, 6वं जे पाहिजे ते घ्या, परफॉर्मन्स दाखवा. Financial audit is very important, but performance audit is more important than financial audit. तुम्ही या गोष्टीमध्ये जर तुम्ही आम्हाला सहकार्य कराल तर प्रगती होईल. आणि त्यांनी आता यावेळी पुष्कळ नवीन प्रयोग केले. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विशेषतः शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं, क्वालिटी चांगली करणं आणि मग मार्केट उपलब्ध करणं. आता मार्केट उपलब्ध करणं आपल्या हातात नाही आहे. बघा आपण जगाच्या किती मागे आहोत. जगात कुठेही संत्रा ट्रकमध्ये टाकून विकायला मार्केटमध्ये नेत नाही. हे आपला देश आहे का इथे आपण नेतो आणि तो काय किती दलालीमध्ये, दलाली तर घेतोच, अजून 10% याचे काप, 5% त्याचे काप, आणि काही सडतात, काही फेकतात. आपल्या छोट्या संत्र्याला किंमत नव्हती. आता रामदेवबाबांनी टाकला 18 रुपये किलो, म्हटलं 22 रुपये करा. नांदेडला तर नांदेडवाल्यांनी भाव वाढवले. म्हणजे मदर डेअरी आमच्याकडे आली तर दिनशापासून तर हल्दीरामपर्यंत 3-3 रुपये लिटर भाव वाढले, पण ती नसती आली त्यांनी नसते वाढवले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या छोट्या संत्र्यालाही मार्केट आहे आणि आपल्याला त्या टेक्नॉलॉजी आपण आत्मसात केली तर आपल्या कलमा लावून देखील आपण 20 टनापर्यंत, 15 टनापर्यंत गेलो, उत्पन्न तिप्पट झालं तर त्याला मार्केट पण आहे. पण या संदर्भामध्ये खूप प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मला कधी कधी याचं कधी कधी थोडं दुःख होतं. मदर डेअरी आणली, सगळेजण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बोंबलतो, आमचा विकास नाही, तुमचा, आम्ही मागे आहोत. तुम्ही का मागे आहात? आता एका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 95 लाख लिटर दूध एका जिल्ह्यात होतं, सांगली जिल्ह्यामध्ये 85 लाख लिटर होतं, पुणे जिल्ह्यामध्ये 78 लाख लिटर होतं जिल्ह्यात, आणि अख्ख्या विदर्भामध्ये सगळे जिल्हे पकडून 50 लाख लिटर नाही दूध होतं. कोणी थांबवलं आपल्याला?
आपल्या इथे आज अनेक ठिकाणी आता 550 कोटी रुपयाचा मदर डेअरीचा प्लांट सुरू केला, काम सुरू झालं. आम्ही धाराचा प्लांट सुरू करायला लावला की इथल्या सोयाबीनला भाव मिळावा म्हणून, त्याचंही त्यांनी काम सुरू केलं. पण आपल्या इथला शेतकरी जर तुम्ही आपल्या इथल्या गायी पाळणार नाही, त्यांना बरोबर योग्य प्रकारचं सिमेंट वापरून त्या गायी चांगल्या गोऱ्या होणार नाहीत, त्यातून 15-15 लिटरच्या गायी तयार होणार नाही, दूध वाढणार नाही, मग नेपियर ग्रास लावून तुम्ही त्या हिरवा चारा वर्षभर पुरवणार नाही. सगळं आहे, पण कुठेतरी याच्यामध्ये इंटरेस्ट झाला पाहिजे. आणि याच्यात जर ओनरशिप आली, इंटरेस्ट आला, इनिशिएटिव्ह घेतला गेला तर चित्र बदलायला वेळ नाही लागणार. मी आता सहज सांगत होतो की विदर्भामध्ये 10,000 कोटी रुपयाची केवळ संत्र्याची इकॉनॉमी डेव्हलप होईल. मदर डेअरीच्या मार्फत दुधाची इकॉनॉमी एवढी मोठी आहे. मी तर हे सगळे प्रयोग करतो, माझ्या घाट्याचे प्रयोग होतात, मुलं फायद्याचे प्रयोग करतात. आपल्याकडे एवढं चांगलं आहे की ते जे तुमच्या खार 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 पाणी आहे इथे या मूर्तिजापूर आणि भागात, त्याच्यामध्ये आम्ही तयार केलं, खूप प्रयत्न केला, अजून जमलं नाही, की खाऱ्या पाण्यातले जे प्रॉन्स आहेत ते सिंगापूरला 8,000 रुपये किलो, दुबईला 6,000 रुपये किलो आणि Nagpur ला सेंटर पडलं तर 800 रुपये किलो. 6,000 मालगुजारी तलाव आहे आपल्याकडे विदर्भात तिकडे. आणि मी अनुभव आता आम्ही माझ्या मुलांनी 300 कंटेनर फिश समुद्रातलं घेऊन सर्बिया नावाच्या देशात एक्सपोर्ट केला. तुम्हाला विचारायला आला की आपण हे करायचं का, म्हणलं आपल्याला काय द्यायचं, तू थोडी आणतो, म्हणलं याचा घ्यायचं आणि त्याला द्यायचं, तू कर आणि एकदा अनुभव घे की आपल्याला काय कसं सांगता येईल लोकांना, की कसं करता येईल. प्रत्येक ठिकाणी पोटेन्शियल आहे, पण यशस्वी उद्योजक, उद्यमशीलता, entrepreneurship is very important. Financial resources महत्वाचे आहेत, टेक्नॉलॉजी महत्वाची आहे, पण एंटरप्रिनरशिप, लीडरशिप नसेल तर मग आपण ते करू शकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंजाबरावांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर विदर्भामध्ये कापूस, सोयाबीन, संत्रा आणि ऊस. काळाच्या ओघामध्ये एवढी बदल झाली आहेत. मी पवार साहेबांना धन्यवाद देईन, मी त्यांना आग्रह केला होता की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट किंवा पश्चिम Nagpur आत का, पश्चिम महाराष्ट्रात का साहेब, काही करा, आमच्याकडे विदर्भात तुम्ही उघडलं पाहिजे. त्यांनी पैसे दिले आणि Nagpur जवळ आपल्या बुटीबोरीच्या जवळ आता मोठं इन्स्टिट्यूट उभं झालं, रिसर्च सुरू झाला, ऊस लागला. आता आम्ही 4 कारखाने चालतो, Yavatmal चा यावेळी चालतो, 2 लाखाचं 2.25 लाखाचं क्रशिंग केलं त्याच्यात. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये विदर्भात ऊस झाला. आता त्यांनी मला सांगितलं की 5 फुटाच्या ऊसामध्ये मधली लाईन जर स्वीट सोरगमची लावली तर 25 टन ते पण निघेल, म्हणजे 70-80 टन म्हणजे 100 टनाच्या वरती गेला तर 2.5 लाख रुपयाचा एकरी ऊस झाला.
शेवटी त्याच्याकरता आपल्याला शेतकऱ्यांना ट्रेन करावं लागेल. आम्ही Nagpur ला प्रयत्न होता, सगळ्या व्यवस्था उभ्या केल्या. ॲग्रोविजनच्या याच्यात श्रीधरराव आहेत आमचे डायरेक्टर, यावेळी सगळे लोक जाऊन कसं दुरुस्त करता येईल. आणि यामध्ये जर पंजाबरावांनी जे चित्र स्वप्न बघितलं होतं की सुखी समृद्ध संपन्न विदर्भ करायचं असेल तर शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावं चांगली झाली पाहिजे, स्मार्ट शहरं नाही स्मार्ट विलेजेस झाली पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर जो भाव त्यांच्या मनामध्ये होता तो कृतीत उतरवण्यामध्ये आज अतिशय गतीने काम करण्याची गरज आहे. आणि ही काम करणाऱ्या लोकांची जेवढी संख्या वाढेल, ते कोणत्या जातीचे आहे, कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या गटाचे आहे, हा प्रश्न महत्वाचा नाही. ते सगळेजण मिळून जर या एका उद्दिष्टाकरता काम करतील तर मी तुम्हाला लिहून देतो, विदर्भामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. हे शक्य आहे, कठीण आहे, पण असंभव नाही आहे. कारण आपण बघा, डॉक्टरकडे जातो, 60 वर्षांना दरवर्षी मेडिकल चेकअप करतो, तिथे काय पानाची तपासणी होते, पाण्याची तपासणी होते आणि मातीची तपासणी होते दरवर्षी. ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे. आपल्या इथल्या हेमगिरीमध्ये Amravati चाच मुलगा आहे वर्मा, ते भाजपचे अध्यक्ष वर्मा, दीप वर्मा, MSME मध्ये आहे. त्यांनी इतकं सुंदर केलं की 4000चं युनिट आहे, ते ड्रम आहे फक्त, त्याच्यामध्ये ते आपलं जे कचाट निघतं ते जाळतात आणि त्याच्यामधून बायोचार तयार होतो, ऑर्गॅनिक कार्बन. आणि तो जर आपल्या सेंद्रिय खतात टाकला तर ज्या ठिकाणी 0.20 ऑर्गॅनिक कार्बन आहे तिथे ऊस झाला 35 टन आणि जिथे 0.80 झाला तिथे झाला 100 टन. आता हे आपल्या प्रत्येकाच्या शेतात कचाट आहे, निंदलं की निघते, वाळवलं की जळते, त्या ड्रममध्ये जाळून तो कार्बन जाळून तो फक्त खतात टाकणं आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं एवढं जरी झालं तरी विदर्भातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न हे दुपटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे त्याच्यापर्यंत पोहोचलं तर पाहिजे. आणि म्हणून जे काही स्वस्तातले प्रयोग आहेत, आम्ही केसापासून अमिनो ऍसिड तयार करतो, एवढं चांगलं सक्सेसफुल झालं की आता आम्ही तिरुपतीतून केस आणतो, 4-4 ट्रक महिन्याला येतात, त्याचे अमिनो ऍसिड तयार होतं आणि स्वस्तात शेतकऱ्यांमध्ये पॉप्युलर झाला. जवळजवळ 50,000 टन आता आम्ही भूसुरक्षा म्हणून खत तयार करतो, खूप पॉप्युलर झालं. आणि असे अनेक लोक कंपोस्ट खतं करतात, मला कोणतरी तुमच्यापैकी मगाशी सांगितलं. हां, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंजाबरावांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices. We name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. आणि हे कृषी क्षेत्रामध्ये करण्यामध्ये विशेषतः शिवाजी शिक्षण संस्थेने याच्यात मोठा पुढाकार घ्यावा अशी हर्षवर्धनजींना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे. आपण मला पुरस्कार दिला, मी पंजाबरावांच्या स्मृतींना अभिवादन करतो. माझी एवढी पात्रता नाही, पण आपण मला दिला याबद्दल आपले आभार मानतो. पण हा पुरस्कार मला पंजाबरावांच्या विशेषतः व्यक्तिमत्वातून जे काही काम त्यांनी केलं ते अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि ती सातत्याने करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. संजय खोडके नव्याने आमदार झाले आहेत, त्यांचंही अभिनंदन, शुभेच्छा. PT Deshmukh होते तेव्हा मी विधानमंडळात होतो. अजितदादांना विचारा, आम्ही असलो काही येत नव्हते सभागृहात, जयंत पाटील घाबर, कारण आम्ही नियम बसवून बसायचो. हा, सातत्याने बीटी आणि मी बॅकलॉगवर एवढं भांडत होतो. एकदा तर सुशीलकुमार शिंदे काल माझ्याकडे दिल्लीत आले होते, अधिवेशन घ्यायला लावलं त्यांना आम्ही निमाच्या बोटीत बसून. येणाऱ्या काळामध्ये हा विदर्भ सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे. विदर्भाच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि भारतातलं प्रगतशील, समृद्ध, संपन्न विभाग कोणता असेल तर तो विदर्भ आहे असं देशातल्या जनतेने आपल्याला म्हटलं पाहिजे. खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रातलं आणि कृषी क्षेत्रातलं पंजाबरावांचं हे स्वप्न आपण सगळे जण मिळून नक्की पूर्ण करूया. मी पंजाबरावांच्या स्मृतींना अभिवादन करतो.